नमस्कार, आज आपण भेट देत आहोत एका आगळ्या वेगळ्या शाळेला, जी जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये असणारी ही शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जालिंदर नगर, कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर बघूया असं नेमकं काय आहे या शाळेमध्ये की जिला जागतिक नामांकन मिळालं आहे. तर आपण पाहत आहात हा स्वच्छ सुंदर परिसर, त्याच्या सभोवताली छान असा बगीचा आहे. पाहूया आपण एक छानसा सुंदर परिसर. आणि आता आपण हे काचेच्या खोल्यांचे वर्ग बघणार आहोत. शाळेच्या प्रवेशद्वारामध्ये आलेलो आहोत. हा पोर्च आहे आणि बाजूलाच इथे आपण पाहत आहे हे काचेचे वर्ग, जिथं भिंती नाहीत, बेंच नाहीत आणि सगळे विद्यार्थी आपण पाहत आहात. गेले 2 दिवस सुरू असलेला अक्षराचा प्रकल्प, सुंदर हस्ताक्षर प्रकल्प चालू चालू आहे. इथे खूप छान अशी बघा रचना आहे इथली. आणि आपण दरवाजा उघडून जात आहोत आतमध्ये या पोर्चमध्ये. तर हे आहे स्किल स्कूल आणि हे वर्ग रूम. आता इथली मुलं दुसऱ्या वर्गात अभ्यास करण्यासाठी गेलेले आहेत. तर त्यामध्ये 2 वर्ग चालू आहेत त्यांचे. बघा, हे संपूर्ण वर्गातील विद्यार्थी इयत्ता चौथी अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा हस्ताक्षर सुधार प्रकल्पामध्ये सहभागी आहेत. इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी एकाग्रतेने अक्षरांचा सराव करताना. आणि आपण पुढच्या वर्गामध्ये जाणार आहोत. छानसा एंट्रन्स असलेली शाळा, येथील कर्मचारी वर्ग, इथे स्किल आपण ह्या इथे पाहत आहात. संपूर्ण त्यांची कार्यप्रणाली विद्यार्थ्यांवर डिपेंड आहे. गुरुजींनी त्यांचे मंत्री निवडलेले आहे आणि हे मंत्री छानपैकी प्रत्येक कार्य विद्यार्थ्यांना घेऊन करत. इथे रूम टू रीड वाचनालय आहे आणि याच्यामध्ये आता त्यांचं छान असं लेक्चर चालू आहे.
बघायचं सायकल स्टार्टचं बटन सगळ्यात खाली,
बघूया आपण. आता मी फक्त दाखवतोय त्यांचे वर्ग कशा रीतीने चालू आहे आणि सर्व विद्यार्थी आता ह्या लॅपटॉपवर शिक्षण घेत आहेत.
सगळ्याच्या सगळ्यात शेवटी खाली हे सायकल स्टार्ट बटन वरती क्लिक करायचं. केलं का? केलं का? सगळ्यांचा स्पिंडल फिरतोय का तुझा?
पाहूया ही वर्गखोली आणि शिक्षक त्यांना मार्गदर्शन करत आहेत.
इमर्जन्सी ऑन नाही करत.